मराठी व हिंदी भाषेच्या वादात वडेट्टीवार यांनी स्पष्ट केली काँग्रेसची भूमिका. महाराष्ट्रात हिंदीची सक्ती खपवून घेतली जाणार नाही. पाचव्या वर्गानंतर तिसरी भाषा चालेल, वडेट्टीवार यांनी मांडले मत. ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या कारणाच्या अनुषंगाने ही दिली प्रतिक्रिया. मनसेतर्फे बाळा नांदगावकर यांचा वडेट्टीवारांना मोर्चात सहभागी होण्यासाठी आला फोन. ठाकरे बंधूंचा फोन आला तर मोर्चात सहभागी होण्याबाबत सकारात्मक भूमिका राहील, असं विजय वडेट्टीवार यांनी यावेळी सांगितलंय. सविस्तर पाहूयात काय म्हणाले विजय वडेट्टीवार.
काँग्रेस पक्षाची भूमिका काय आहे?
नाही, आम्हाला आनंद आहे. दोन भाऊ, आम्ही काँग्रेस पक्षाची भूमिका महाराष्ट्राच्या मध्ये मराठीवर हिंदीची सक्ती नको ही भूमिका आम्ही यापूर्वीच मांडलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्तीची अजिबात आम्ही खपवून घेणार नाही आणि ते एक पहिली ते पाचवीपर्यंत तर अजिबात नको, सहावीनंतर आहेच ते मुळात आम्ही अनेक वर्षापासून सुरू आहे. आता राहिला विषय दोन भाऊ एकत्र येऊन ह्या विषयाला घेऊन एकत्र येऊन मोर्चा काढत असतील तर आमची भूमिका अशी आहे की दोन्ही भावांचं आम्हाला कुठल्याही बॅनरशिवाय मराठीसाठी, मराठी वाचवण्यासाठी, हिंदीला विरोध करण्यासाठी एकत्र येऊन मोर्चा काढत असतील आणि दोन्ही भावांचं निमंत्रण आलं तर आमची भूमिका त्यावेळेस आम्ही मांडू आणि त्या संदर्भात आमची भूमिका सकारात्मक असेल. नाही, कालच मला फोन आला होता बाळा नांदगावकरकडून आणि तुम्ही मोर्चात या अशी त्यांनी मला माझ्याकडे मला म्हणजे फोनवर विनंती केली आणि राजसाहेबांचा स्वतंत्र असा निरोप आहे हेही त्यांनी सांगितलं. तर मी आमच्या सगळ्या नेते मंडळीशी चर्चा करतो, प्रदेशाध्यक्ष आहेत आणि काँग्रेसचे नेते आहेत, त्याबरोबर चर्चा करून आम्ही तो निर्णय घेऊ.
आता सर्वांचे लक्ष लागले आहे की मराठी भाषेसाठी राजकीय पक्ष एकत्र येतात का आणि महाराष्ट्रात भाषेच्या मुद्द्यावर एकसंघ भूमिका घेण्याची ही सुरुवात ठरेल का, हे पाहणं रंजक ठरणार आहे. प्रतिनिधी श्याम हेडाऊ, Adhunik Kesari, Chandrapur.